डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाविकास आघाडी बरोबरच महायुतीचाही प्रचार शिगेला पोहोचलेला आहे आणि आता वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार Ashok Hinge पाटील यांनी सुद्धा आता पायाला भिंगरे लावलेले आहे आणि ते प्रचार दौरा करत आहेत. ते आपल्या आष्टी तालुक्यामध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी थोडक्यात संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, काय सांगणार आहात? आज आपण आष्टी शहरात आलात आणि कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी आपलं स्वागत केलं, काय वाटतंय?
सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना मी धन्यवाद देतो. त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील घरात जन्मलेल्या एका चळवळीतील कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, याबद्दल मी बाळासाहेब आणि वंचित परिवाराचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आज सकाळपासून आष्टी पाटोदा मतदारसंघामध्ये फिरत असताना रायमोहा, शिरूर, नंतर पाटोदा, कुसळम, डोईठाण, देवी धामणगाव, पाण्याचं धामणगाव आणि आता कडा शहरामध्ये या ठिकाणी मी आहे आणि नंतर आष्टी या ठिकाणी जाऊन कार्यकर्त्याबरोबर या ठिकाणी संवाद आहे. आजच्या दौऱ्याचा मूळ उद्देश ही वंचित बहुजन आघाडीचे आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर संवाद साधणं आणि येणाऱ्या काळामध्ये प्रचाराची रूपरेषा ठरवणं.
कोणकोणत्या मुद्द्यावर आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
बीड जिल्ह्याच्या विकासाचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे परळी नगर रेल्वे मार्ग. तत्कालीन खासदार प्रीतमताई मुंडे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये म्हणाल्या होत्या की दोन हजार चोवीसच्या उमेदवारी अर्ज दाखल करायला मी त्या रेल्वेमध्ये बसून येईल. फक्त त्यांच्या ह्या वल्गना झालेल्या आहेत. दोनशे एकसष्ट किलोमीटर पैकी फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम झालेलं आहे. या रेल्वेच्या प्रश्नासंदर्भात किंवा नवीन जे रेल्वे मार्ग या बीड शहरातून जाणार आहेत त्यांच्या संरक्षणा बाबतीत कुठल्याही प्रकारचं भाषण दहा वर्षामध्ये प्रीतमताई मुंडे यांनी केलेलं नाही. हाच माझा विकासाचा मुद्दा असणार आहे.
आपल्या विरोधातील दोन्हीही उमेदवार असं सांगतात की वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत ते कुठंच आमच्या रेसमध्ये नाहीत, यावर काय सांगणार?
जनता ठरविल ना कोण रेसमध्ये कोण नाही, कोण बी टीम आहे कोण बी टीम आहे. त्या जे राष्ट्रवादी उमेदवार आहेत ते पाच दिवसापूर्वी अजित पवारांच्या सोबत भारतीय जनता पार्टीमध्ये सोबत होते. वीस वीस मार्चला त्यांचं जे भाषण आहे, माझ्या एका छातीमध्ये अजित पवार आहेत, माझ्या दुसऱ्या छातीमध्ये दुसऱ्या भागामध्ये धनंजय मुंडे आहेत. आता त्यांना शरद पवारचं प्रेम आलं, तेच मॅनेज कॅन्डिडेट होऊन तू लोक जनतेसमोर आले आहेत.
परंतु बजरंग सोनवणे असं सांगतात की मरा मी मराठा समाजाचा उमेदवार आहे आणि मराठा समाजाचा जास्त कनवाळा मला आहे आणि जेणेकरून म्हणजे मराठा समाज मला पसंत करेल.
मराठा आरक्षण तळीचा हा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
तीस वर्षापासूनचा Ashok Hinge कार्यकर्ता मराठा महासंघाच्या मराठा सेवा संघाच्या मुशीमध्ये मी वाढलेलो आहे. शिवशाहू फुले आंबेडकरला मानणारा मी कार्यकर्ता आहे. मराठा समाजाच्या आरक्षण चळवळीमध्ये मी तीस वर्षापासून काम करतोय. मराठा समाजातील जे अनिष्ट रूढी प्रथा परंपरा आहेत, त्याचबरोबर सामुदायिक विवाहाची चळवळ या बीड जिल्ह्यामध्ये सुरू करणारा सर्वप्रथम मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं या जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये जर बजरंग बाप्पावर एखादी केस असेल, एखादी पोलीस स्टेशनला नोटीस दिली असेल किंवा अजून काही त्यांचा सहभाग असेल, त्या दिवशी Ashok Hinge त्यांना बिनशर्त पाठिंबा द्यायला तयार आहे.
एकंदरीत जनतेचा असा संभ्रम निर्माण झालेला आहे की दोन हजार एकोणीसला जो ट्रेड झाला तो ट्रेड दोन हजार चोवीसला होईल. ज्या ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने उमेदवार उभे केले त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा मार्ग मोकळा झालेला आहे. याचा फायदा भारतीय जनता पार्टीलाच होईल असं वाटतं आणि जेणेकरून आज आपण बीड बीड लोकसभेचे उमेदवार आहेत, आपला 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 उमेदवारीमुळं Pankaja mundeला फायदा होऊ शकतो.
मुळात उलट ते आम आम्हाला पाडण्यासाठी दुमत असं आम्ही या ठिकाणी म्हणेल, कारण या देशाचं संविधान वाचवण्यासाठी, या देशामध्ये संविधान जाळण्याची भाषा करणारे जे लोक आहेत त्यांना बरोबर घेऊन चालण्याची भा त्या त्या लोकांना विरोधामध्ये सर्व पक्षाची मोड बांधण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर यांनी केलं होतं. पण ज्या पद्धतीनं त्यांच्यातच काही फुटीरवादी होते, काँग्रेसमधून अशोक चव्हाण बाहेर पडले, शरद पवारकडून अजित पवार बाहेर पडले, म्हणजे यांच्या यांच्यामध्ये ताळमेळ नाही. आणि म्हणून ते त्याचं खापर आमच्या माती काही फोडू नका. आम्ही आमचे विचार तळागाळापर्यंत लोकांना कुणाला पाडण्यासाठी नाही किंवा कुणाला विजय करण्यासाठी नाही, तर आम्ही आमची भूमिका लोकांसमोर घेऊन जात आहोत.
आपला विजय कसा होईल आणि आपलं व्हिजन कसं आहे?
तुम्हाला मी आता सांगितलं, मराठा आरक्षण हा आरणीचा मुद्दा आहे. मराठा समाजासाठी तीस वर्षापासून रस्त्यावर उतारावर मी कार्य करताय. गरीब मराठ्यांचा प्रतिनिधी मी आहे. मी काय साखर कारखानदार नाही, शेतकरी पुत्र म्हणायचं दोन दोन साखर कारखानदाराचा मालक व्हायचं तशी माझी काय अवलाद नाही. मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, उपेक्षिताचा गरीब वर्गामध्ये काम करणारा मी हे आहे. त्यामुळे गरीब मराठा समाज माझ्या बरोबर आहे. त्याचबरोबर ओबीसीचं राजकीय आरक्षण ज्यावेळेस धोक्यात आलं होतं त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत त्या मंत्रालयामध्ये घुसून पोलिसांच्या लाट्या खाटा खाणारा हा सुख आहे. मग धनगर समाजाचा प्रश्न असेल किंवा मुस्लिम समाजाचं कोर्टाने मान्य केलं पाच टक्के आरक्षण असेल, हे लागू करण्यासाठी रस्त्यावर उतरणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मेजर समाज आता माझ्यासोबत आहे आणि तेच माझं विजयाचं गणित आहे.
भारतीय जनता पार्टी चारशेच्या पार गेल्यानंतर संविधानाला धोका निर्माण होईल असं कुजबूज आहे.
भारतीय जनता आता हे लोकांनी ठरवलं पाहिजे की संविधान बदलण्याची भाषा करणारे, दोन हजार सोळाला जंतर मंतरवर संविधान जाळणारे अजून अद्याप अटक नाहीत. या भारताची लोकशाही धोक्यात आणणारे यांना पुन्हा सत्तेवर आणायचं आहे का? तर लोकांनी जर ठरवलं, जनता ही मायबाप आहे, जनतेने जर ठरवलं चारशे पाच नाही चाळीसशे सुद्धा खाऊ शकतात, तेव्हा आता जनतेने ठरवलं पाहिजे.
एकंदरीत सर्व वंचित बहुजन आघाडीतील सर्व मतदारांना काय आवाहन करणार?
मी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना विनंती करणार आहे की आपण एक प्रस्थापित वर्गाचा आपण प्रस्थापित वर्गाच्या विरोधामध्ये आपण उपेक्षित वर्गाचा आपण नेतृत्व करतोय. हे नेतृत्व संसदेवर पोहोचण्यासाठी आमचे कार्यकर्ते पायाला भिंगरी लावून फिरतातच स्वतःचे पैसे गाड्या घोड्या घेऊन ठिकठिकाणी बघितलं ग्रामीण भागातले आज सर्व कामधंदा सोडून रस्त्यावर लोक उभा आहेत सकाळपासून. म्हणजे याच्यामध्ये पक्षाचं प्रेम किंवा बाळासाहेबांविषयीचं प्रेम या ठिकाणी दिसून येतं.
अं, बीडमध्ये बाळासाहेबांच्या किती सभा होणार?
बावीस तेवीसला शक्यता बाळासाहेब किंवा अंजली आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये माझा उमेदवार अर्ज दाखल होणार आहे. त्यावेळेस जिल्ह्यातल्या सर्व उपेक्षित वर्गांचं, वंचित घटकाचं शक्ती प्रदर्शन करून आम्ही त्या ठिकाणी उमेदवार दाखल करणार आहोत. तीच एक सभा होईल, नंतर आंबेजोगाई त्या भागात एक सभा होईल आणि जमलं तर आष्टी त्या भागामध्ये एक सभा सुद्धा होईल.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, हे होते बीड लोकसभेचे उमेदवार Ashok hinge. यांनी आता सांगितलं आहे, सर्व वंचित बहुजन आघाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांना व सर्व मतदारांना विनंती केलेली आहे की येणाऱ्या लोकसभे निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला पाठी वंचित बहुजन आघाडीच्या ठामपणे पाठीशी राहा आणि हे उद्याचा निश्चय, उद्याचा विजय हा आपला नक्कीच होईल, असा दावा या ठिकाणी Ashok hinge यांनी केलेला आहे. कॅमेरामन अनिल मोरे सह संदीप जाधव, Tejwarta न्यूज, कडा आष्टी.